3.5 शक्तिपीठांपैकी एक तीर्थक्षेत्र असलेल्या माहूर गडावरील आई रेणुका मातेच्या दर्शनासाठी नवरात्रीचे औचित्य साधून देवी देवतांचे दर्शन घेण्यासाठी 25 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आले असता पोलीस पाटील संघटनेचे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. देशभरातून लाखो भक्त नवरात्रीचे औचित्य साधून माहूर गडावरील रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे 25 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व दुग्धविकास मंत्री हे सुद्धा आई रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी आले होते. त्यावेळी न्यू महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा अध्यक्ष हेमंत पाटील गावंडे यांनी आपल्या सहकार्यासोबत भेट घेऊन संघटनेच्या विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष हेमंत गावंडे, जिल्हा सरचिटणीस शिवप्रसाद कदम, दिलीप नरवाडे, तालुका अध्यक्ष जमालुद्दीन सय्यद, तालुका संघटक काशीराम वाघाडे, तालुका कार्याध्यक्ष रघुनाथ खामकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.